हॅलो मित्रांनो, कसं आहे? बरं आहे ना? संध्याकाळचे 3:45 वाजलेत. म्हणलं जरा व्हिडिओ करावं. काय आमचं नवीन चॅनल काढले, काय लाईक नाही, व्ह्यूज पण वाढणार, फॉलोअर्स नाही ती. काय व्हिडिओ करायला मज्जाच येईना झाली. काय जर व्ह्यूज तेन लाईक तेन असलं म्हणजे व्हिडिओ करायला काही वाटत नाही. पहिल्यांदा नवीन चॅनल काढले म्हणलं काय व्हिडिओ व्हायरल तर होते का बघावं म्हणलं. काय तुमचा सपोर्ट पण मिळेना, कमेंट नाहीत, काय नाही, शेअर्स नाहीत. मग मित्रांनो, आणि काय चाललंय? तुम्ही काय करत आहात कमेंटमध्ये सांगा. बरं आहे ना मग? तब्येत पाणी तेन कसं आहे? मग काय थोडा वेळ भेटला म्हटलं तेवढं शॉर्ट व्हिडिओ काढून टाकावं. आमच्या इकडे थंडी भरपूर आहे, तुमच्याकडे थंडी बिंडी आहे की नाही? थंड म्हटलं तर संध्याकाळी 4:30 वाजत आलं तरी पण थंड जाईना, असली थंड सुटली इकडे. बरं चालते मित्रांनो, बाय, नमस्ते.